आज आपण बघणार आहे शेवळी कशी वाळवायची ती, म्हणजे ही भाजी वाळवल्यानंतर आपल्याला नंतर याची भाजी बनवता येते. तर शेवळी हा भाजीचा प्रकार अतिशय दुर्मिळ असा आहे, कारण जंगलात ही सर्वत्र उपलब्ध असतेच असं नाही आणि ही भाजी तेवढीच महागडी आहे. तर आता ही भाजी मी कशी वाळवायची ना ते तुम्हाला दाखवते. आणि ही भाजी पावसाळ्यातच मिळते आपल्याला. तर अशा प्रकारे शेवळ्यावर असं एक वरची साल असते ना ती आपल्याला घ्यायची आहे. त्याला 2-3 असे कवर असतात, पण वरचे जे असतात ते काढून टाकायचे असतात आणि शेवळ्याच्या वरचाच भाग फक्त आपल्याला घ्यायचा असतो. आणि हा भाग असा जास्त खाजवणार असतो, हा तुम्ही काढूनही टाकू शकता किंवा व्यवस्थित जर आपण त्याची भाजी बनवली तर ती खाजवत पण नाही. आमच्याकडे हा भाग टाकून नाही देत, तो भाजीमध्ये घेतात. तर आता आपण बघू शेवळी कशी वाळवायची ती. तर सगळ्यात अगोदर ही शेवळी अशा प्रकारचे साली वगैरे काढून घ्यायचे आहेत. आणि बघा आता शेवळी मी वेगळी केलेली एका पातेल्यामध्ये आणि साली पातळ असतात ना म्हणून त्यांच्या अशा जुड्या बांधून घेतलेल्या आहेत. तर आता आपण ह्या शेवळ्याच्या सालीच्या जुड्या आणि ते शेवळी एका पातेल्यामध्ये घेतलेले आहेत आणि ते 2-3 पाण्यामध्ये अगोदर व्यवस्थित धुवून घ्यायचे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये अगदी थोडंच पाणी टाकायचं आहे, कारण आपल्याला इथे जास्त पाणी लागणार नाही आहे. तर मी आता एवढ्या मोठ्या पातेल्यामध्ये 3 ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर आता बघायचं आपण हे आपण गॅसवर आता ठेवणार आहेत आणि त्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहेत. आता बघा असं पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंच पाणी टाकलेलं आहे, पूर्ण बुडून नाही दिलेली आणि नंतर त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. आता अशा प्रकारे आपली उमून झालेले आहेत. तर त्यांच्यामध्ये जो पाणी असतो ना तो अतिशय पौष्टिकही असतो आणि चवीलाही छान असतो. तर याची पण एक रेसिपी बनते, त्याला आम्ही शेवळणी बोलतो. तर त्याची रेसिपी मी लवकर ह्या चॅनलवर टाकणार आहे, तेही तुम्ही नक्की बघा. तर आता बघा सगळं पाणी असं निथळून घेतलेलं आहे आपण आणि ह्या धुळ्या एक एक मी कांदे ठेवण्याचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ह्या धुळ्या निथळत ठेवलेल्या आहेत आणि शेवली अशी एक एक करून ठेवते, म्हणजे ते फॅनच्या वाऱ्यामध्ये आता ही आपण सुकवणार आहेत. तर बघा मी आता कशा प्रकारे ती शेवळी आता ठेवते, ती अशी एक एक करून आपल्याला व्यवस्थित अशी ती सुकवायची. ते तुम्ही दोरीचा पण वापर करू शकता, म्हणजे फॅनच्या खाली दोरी टांगून त्याच्यावर शेवली अशी ठेवू शकता. तर ही शेवळी आपल्याला जास्त शिजून पण नाही घ्यायची आहेत आणि कच्ची पण ठेवायची आहेत. तर बघा अशा प्रकारे मी ही शेवळी एका भांड्यावर अशी लावलेली आहेत आणि त्या साली फॅनच्या वर अशा कशा सुकत ठेवलेल्या आहेत. आणि हे पाणी आता पूर्णपणे अशा प्रकारे आता निथळते. आता या भांड्याच्या खाली बघा हे पाणी आता तुम्हाला निथळलेलं दिसेल. तर असे हे 2 दिवस आपल्याला ही शेवळी फॅनच्या वाऱ्यावर सुकून द्यायची. आता 2 दिवस झाल्यानंतर ती शेवळी एका ताटामध्ये आता काढून घ्यायची. हे बघा आता एक एक शेवळी मी अशी एका ताटामध्ये काढून घेते. तर तुमच्याकडे भाजी करतात का आणि भाजी तुमच्याकडे मिळतात का हे मला कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे शेवळी सुकवतात का तेही सांगा. तर बघा आता ही शेवळी आपल्या आता ताटामध्ये काढून झाली. तर इकडे कुकर आता आपला भाजीचा तापलेलाच असतो किंवा भाताचा, तर त्याच्यावर ही शेवळी ठेवली ना तरी ती सुकतात. तर काही शेवळी मी त्या कुकरवर ठेवलेली आहे, गरम कुकरवर, आणि काही शेवळी आहेत ना ती समजा आपला गॅस लावलेला असतो ना तर आपण तो खालच्या साईडला ही शेवळी ठेवायची आणि ती रिंग आपण काढायची, जेणेकरून त्याला जास्तीत जास्त आपला त्याची वाफ लागेल.
आणि हे त्याच्याखाली एक आता ताटाखाली ते एक रिंग ठेवते, म्हणजे ती लवकर अशी वाळतील. असे 2 दिवस ठेवली का आपली शेवळी अशी छानपैकी अशी वाळतात. आता ही वाळलेली शेवळी आपण छोटे छोटे त्याचे तुकडे करायचे आहेत. हे बघा, छानपैकी शेवळी आता वाळवलेली आहेत. आणि ते चुलीचा पण वापर नाही, कारण गावाकडे चुलीवर ते उतण वगैरे टांगतात तेव्हा वाळवतात, शहरामध्ये उतण वगैरे असं काही नसतं, म्हणून शेवळी अशा प्रकारे मी इकडे वाळवते. तर बघा, असे छोटे छोटे त्याचे तुकडे केलेले आहेत.
आता ही भाजी आपल्याला एका हवाबंद डब्यामध्ये ठेवायची आहेत, कारण आपण याची भाजी आता कधीही करू शकतो. तर तुम्ही ती चण्याच्या डाळीमध्ये करा किंवा कुठल्याही कडधान्यामध्ये करा, अतिशय चविष्ट अशी लागते, म्हणजे मटणापेक्षाही अगदी छान अशी लागते. तर शेवळ्याची ओल्या शेवळ्यांची रेसिपी मी आपल्या चॅनल टाकलेली आहे, तीही तुम्ही नक्की बघा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला आपल्या लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तुम्हाला असे रानभाज्यांचे व्हिडिओ जर बघायला आवडत असतील तर ते मला कमेंटमध्ये सांगा. तर तुम्ही या पावसामध्ये रानभाज्या नक्की खा.